अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर सांगणार आहे. हा एंजल नंबर तुम्हाला धनप्राप्तीसाठी, पैशाला आकर्षित करण्यासाठी, पैशांचा ओघ आपल्या घराकडे वाढता ठेवण्यासाठी आणि घरामध्ये असणारं जे धनधान्य आहे त्यामध्ये बरकत आणण्यासाठी हा एक एंजल नंबर तुम्हाला वापरायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी हा नंबर आपल्या उशीखाली ठेवा आणि फक्त 3 दिवसांमध्ये या उपायाचा चमत्कार पहा. जसं वास्तुशास्त्र असतं, आपण घर बांधत असतो किंवा घराचं बांधकाम आपण जेव्हा सुरू करतो तेव्हा आपण वास्तुशास्त्रानुसार असंख्य गोष्टी करत असतो. कारण वास्तुशास्त्र ह्या आपल्या वास्तूमध्ये असणारे दोष दूर करतात. वास्तुशास्त्र हे आपल्या वास्तूला तथास्तु म्हणतं. वास्तुशास्त्र हे आपल्या वास्तूमध्ये सुख आणतं आणि म्हणून आपण वास्तुशास्त्रानुसारच उपाय करतो आणि घराचं बांधकाम करतो. तसं ज्योतिषशास्त्र असतं. विवाह जुळत नसेल तर आपण ज्योतिषांचे उपाय ऐकतो. घरात सतत आजारपण असेल तर आपण ज्योतिषांकडे जातो. कष्टाला कर्माला नशिबाची साथ मिळत नसेल तर आपण ज्योतिषांकडे जातो, कुंडली बघतो, भाग्य तपासतो. म्हणजे प्रत्येक शास्त्रामध्ये काही असे विशिष्ट उपाय, विशिष्ट सेवा सांगितलेल्या आहेत की त्या त्या शास्त्रानुसार त्या जर गोष्टी तुम्ही करत गेलात तर आयुष्यात त्याचा आपल्याला खूप लाभ होतो. तसंच एक अंकशास्त्र आहे ज्याला संख्याशास्त्र असंही म्हणतात. या संख्याशास्त्रामध्ये अशा काही संख्या बनवलेल्या आहेत किंवा असे काही नंबर बनवलेले आहेत ज्याला आपण एंजल नंबर वापरतो. धनप्राप्तीसाठी वेगळे नंबर असतात, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी वेगळे नंबर असतात, पैशांचा ओघ आपल्या घराकडे खेचण्यासाठी काही विशिष्ट नंबर बनवलेले असतात. त्यापैकीच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो एंजल नंबर सांगणार आहे हा इच्छा पूर्तीसाठीही तुम्ही वापरू शकतात, धनप्राप्तीही साठी वापरू शकतात, लक्ष्मीला स्थिर करण्यासाठीही तुम्ही वापरू शकतात आणि घरामध्ये चहूबाजूने पैशांचा ओघ वाढवण्यासाठी देखील तुम्ही हा एंजल नंबर वापरू शकता. आता आज हा उपाय केला आणि दुसऱ्याच दिवशी त्याचा लाभ होईल असं नाही. कुठलाही उपाय केल्यानंतर आपल्याला थोडंसं थांबावं लागतं, हळूहळू त्याचा असर दिसायला लागतो. एकदाच नाही पण एक 3 ते 4 दिवसांमध्ये त्याचा पुरेपूर जो अनुभव आहे तो आपल्याला यायला लागतो. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, सांगितलेले उपाय करत चला. आपल्याला जसे शक्य होतील तसे उपाय करायचे असतात. त्यातील कुठला उपाय कधी कुणाला लागू पडेल आपण सांगू शकत नाही. बघा, मी नेहमीच व्हिडिओमध्ये तुम्हाला काही उपाय सेवा सांगत असते, त्यातल्या 50% लोकांना अनुभव येतो, 50% लोकांना अनुभव येत नाही.
पण पुढचा दुसरा एखादा उपाय सांगितल्यानंतर त्या 50% लोकांना अनुभव येतो आणि ज्यांना आलेला असतो तर दुसऱ्या उपाय त्यांना अनुभव येत नाही. प्रत्येक उपाय हा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या समस्येनुसार असतो. कुठला उपाय कधी कामा येईल काहीच सांगू शकत नाही. फक्त मनापासून पूर्ण पॉझिटिव्हिटीने आणि पूर्ण श्रद्धेने आपल्याला हे उपाय करायचे असतात. आता जो उपाय सांगणार आहे एंजल नंबरचा, हा देखील तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्हिटीने करायचा आहे. कारण जेव्हाही आपण <clears throat> संख्याशास्त्राचे किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे काही उपाय करतो तर त्यामध्ये पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची असते. बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नोट लागणार आहे. 10 रुपयाची घ्या, 20 रुपयाची घ्या, 50ची घ्या, 100ची, कुठलीही जी तुम्हाला शक्य असेल ती एक छान तुम्हाला नोट घ्यायची आहे. नोटीवर खूप काहीतरी असं लिहिलेलं आहे, नोटीवरती काहीतरी डाग लागलेले आहे, थोडी स्क्रॅच म्हणजे फाटलेली आहे, होल पडलेला आहे, अशी नोट नाही. छान असणारी, व्यवस्थित असणारी एक नोट तुम्हाला घ्यायची आहे. ठीक आहे. त्यानंतर या नोटीच्या वरती तुम्हाला लाल पेनाने, पेन हा लालच लागणार आहे, स्केच पेन घ्या, ग्लिटर घ्या, मार्कर घ्या, बॉल पेन कुठलाही चालेल, पण तो लाल असावा. त्या लाल पेनाने नोटीवरती कुठल्याही भागात जिथे तुम्हाला वाटेल तिथे तुम्हाला एक राऊंड करायचा आहे, तुम्हाला एक गोल करायचा आहे. आता या गोलमध्ये तुम्हाला एक रेष ओढायची आहे. हा गोल केला, गोलमध्ये मध्यभागी एक रेष आणि आडवी. बघा, राऊंड असा करायचा, एक अशी आडवी रेष आणि एक अशी स्ट्रेट लाईन. म्हणजे या गोलमध्ये किती राऊंड होतील? 4. कारण मध्यभागी आणि अशी आडवी रेष दिल्यानंतर यामध्ये 4 भाग होतील. तर त्या 4 भागांमध्ये आता जो नंबर सांगतीये तो नंबर लिहायचा आहे. बघा, नंबर आहे 1 7 8. पहिल्या ह्याच्यामध्ये लिहायचा 1, पहिला जो राऊंड आहे त्यामध्ये लिहायचा 1, दुसऱ्या राऊंडमध्ये लिहायचा 7, तिसऱ्या राऊंडमध्ये लिहायचा 8 आणि त्याच्यानंतर 0. 1 7 8 0, 1 7 8 0, 17 80. बघा, पुन्हा एकदा सांगते, राऊंड असा आपण रेड पेनाने राऊंड केला, मध्यभागी रेष ओढली, एक आडवी रेष ओढली. पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला काढायचं आहे 1 1, त्याच्यानंतर 7 7, त्यानंतर 8 8 आणि 0. 4 हे एंजल नंबर लिहून झाले की त्याच्यानंतर ही नोट एका प्लेटमध्ये देवघराच्या समोर, जे आपलं देवघर आहे त्या देवघराच्या समोर, लक्ष्मीच्या समोर प्लेटमध्ये ही नोट ठेवून द्यायची. आता या चारही संख्यांना, जे 4 संख्या आपण काढलेल्या आहेत 1 7 8 0, या प्रत्येक संख्येवरती तुम्हाला थोडं हळदी कुंकू, थोडं हळदी कुंकू, थोडं हळदी कुंकू असं अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला फूलवालं एक लवंग याच्यावरती ठेवायचं आहे. या संख्यांवरती या गोलमध्ये एक लवंग ठेवायचं, एक हिरवा वेलदोडा ठेवायचा, एक चिमूटभर बडीसोप घालायची आणि त्याच्यासोबत एक चिमूटभर याच्यावरती आपल्याला घालायचं आहे बारीक वाटलेलं मीठ.
सगळ्या या चारही गोष्टी ठेवून झाल्या की त्यानंतर या नोटीची घडी करायची. चौकोनी करा, गोल करा, कशीही करा, जशी तुम्हाला शक्य असेल तशी तुम्हाला घडी करायची आहे. घडी नोटीची करून झाल्यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. जस्ट तुम्हाला दाखवते. समजा नोटीची घडी करून झाली, आता हे कापड घेतलं, त्या कापडावरती ही नोट ठेवायची आणि ते जे कापड आहे त्या कापडाला एक फक्त घट्ट गाठ मारायची. आता ही तयार केलेली जी पोटली आहे ती आपल्या उजव्या हातात घ्यायची. उजव्या हातात घेऊन तुम्हाला तो जो नंबर आहे हा नंबर तुम्हाला एक 5 मिनटं तरी म्हणायचा आहे. 1780, 1780, 1780, 1780 हा नंबर म्हणायचा आहे. त्यानंतर या नोटीला पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे रोज पैसा खेचला जात आहे, धनाची आवक माझ्याकडे वाढत आहे, माझ्या आयुष्यामध्ये मला जे हवं आहे ते मिळत आहे, माझ्या जीवनामध्ये बक्कळ पैसा आहे आणि मी या धनामध्ये खूप खुश आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन दिल्यानंतर तुम्हाला ही जी नोट आहे, ही जी पोटली आहे, ही स्वतः अँटी क्लॉकवाईज उजवीकडून डावीकडे 7 वेळा, त्याच्यानंतर डावीकडून उजवीकडे 7 वेळा, उजवीकडून डावीकडे 7 वेळा, डावीकडून उजवीकडे 7 वेळा, अँटी क्लॉकवाईज तुम्हाला तुमच्या फेसने त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. त्यानंतर ही जी नोट आहे ही तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायची. जिथे तुम्ही रात्री झोपताय, उशी असेल किंवा गादी असेल, बेडशीट जे काही असेल तर त्याच्याखाली छान ही नोट ठेवायची आणि मस्त झोपून जायचं. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वगैरे तुमचं सगळं काही झालं, जेव्हा तुम्ही कामासाठी बाहेर पडाल त्यावेळेस ही नोट काढायची. वॉलेट आपलं पॉकेट असतं त्याच्यामध्ये, पर्समध्ये ही नोट ठेवायची. कामावरून घरी आलो की त्यानंतर ही नोट तिथेच पॉकेटमध्येच जिथे धन ठेवता तिथेच ठेवा. फक्त रात्री झोपताना ती उशीखाली ठेवून द्यायची. कमीत कमी ही नोट आपल्याला रात्री झोपताना 21 दिवस तरी आपल्यासोबत ठेवायची. किती? 21 दिवस. 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर 21 किंवा 41 दिवस, 21 किंवा 41 दिवस पूर्ण झाल्यानंतर ही जी नोट आहे ती तुम्हाला तुमच्या उशीखालून काढायची आहे. आता तुम्हाला वाटते की माझ्याकडे धन आलेलं आहे, खरंच ह्या नोटीने माझ्या आयुष्यात जे माझं अडलेलं काम होतं ते केलेलं आहे, खूप चांगला रिझल्ट आलेला आहे, आता मला काही गरज नाही आहे. तर अशा वेळेस ही नोट आपल्या उशीखालून काढायची आणि सकाळी स्वच्छ स्नान, छान कपडे, वस्त्र परिधान करायचे, कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जायचं. तिथे गेल्यानंतर माता लक्ष्मीच्या मंदिरात जी दानपेटी असेल तर त्या दानपेटीमध्ये ही नोट सोडून द्यायची, टाकून द्यायची किंवा माता लक्ष्मीच्या चरणांना ती अर्पण करायची आणि निघून यायचं. समजा लक्ष्मीचं मंदिर नसेल तर तुम्ही गोरगरीब व्यक्तींना ती नोट दान केली तरीही चालेल. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जिथे धन येतच नव्हतं तिथे या काही दिवसांमध्ये धन आलेलं आहे. हातातलं काम निसटून जात होतं तिथे हातात काम यायला लागलेलं आहे. जिथे काहीच घडत नव्हतं तिथे काहीतरी होतंय. रोज कुठून ना कुठून का होईना पण घरामध्ये पैसा येतोय. खूप प्रभावी उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.